Har Har Mahadev. Omkareshwar मंदिर हे पुण्यातील भगवान शंकराचे एक पेशवेकालीन मंदिर आहे. मुठा नदीच्या काठावर प्रशस्त आवार असलेल्या या मंदिराला 9 कळस आहेत. थोरले बाजीराव पेशवे यांच्या आज्ञेने या मंदिराचे बांधकाम करण्यात आले. प्राचीन मंदिराच्या बांधकामामध्ये मराठी साम्राज्याचे सेनापती चिमाजी अप्पा यांचाही मोठा वाटा आहे. येथील मुख्य देवता भगवान शिव असून त्यांच्यासोबत गणपती, दुर्गादेवी, विष्णू, शनिदेव आणि हनुमानाची लहान मंदिरे देखील आहेत. मंदिराच्या शिखरावर गणेश, दत्तगुरू आणि हिंदू देवतांची शिल्प कोरलेली आहेत. या मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे महाशिवरात्रीनिमित्त महारुद्र होम आणि हवन स्त्री पौरोहित्यांकडनं करण्यात येतो. ही प्रथा आनंदीबाई लोणकर यांनी सुमारे 40 वर्षांपूर्वी सुरू केली होती. ही प्रथा आज देखील सुरूच आहे.